अरे मुडद्या, अरे रातीवानी झोपतस काय झालंय काय तुला? हा, अरे पोरगी कवा नदीवर गेली, तुला काय काळजी आहे का?
कोण झोपलो? तू झोपली का मी झोपलो? मम्मी सांगितलं का जायला नदीवर? नाही विचारता जाती ती. मला इथे येळ होतोय जायला कार्यक्रमाला.
कवा येते या कुणास ठाऊक, लय येळ झाला.
कवा तिथे वाट बघ बघ, खुशाल वाट बघत बस. आता नदीवर या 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 आहे ते बघ ते बघ ते बघ, येते पाहिलीस का? त्याला माटन पोट योकच दिसतोय.
अरे ग दमली ग बाई.
हळू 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 या. हा, पडाल बिडाल काय चालेल चालेल. या या हा, बघा.
अगं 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 अगं, हजार वेळा सांगितलं जड अवजड काम करू नकोस म्हणून.
हो, अगं अगं माठ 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 बरोबर. या इकडे बाय बाय.
कुठे गेली होतीस नदीवर धुणं धुयाला? आणि माझा हात काय मोडल्यात होय? हा,
तिला काम करू दे, करू दे काम.
अरे मुडद्या, गरोदरपणी असली कामं करायची नसत्यात.
आता हाताने हाताने काम करायचं का पोटाने?
अरे मुडद्या का बस, तुला काय कळते पोटाचं?
हा गबस. पोटाचं म्हणजे पोटाशी आमचा काही संबंधच नाही काय? सांगते मला, मी पण पोटातूनच जन्म घेतला का नाही?
आता एक दिन हा, अरे तुम्हाला कुठे जायच होतं ना वा?
एक देईल म्हणे. अजिबात नाही.
होय की तिकडे लग्नाला.
कुठं? हो आलो. आज तू साहेब येणार आहे लग्नाला.
होय होय,
चल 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 चल, आटप लवकर, आटप आटप, चल चल चल.
आता साडी बदलून येते, लगेच साडी बदलून येते.
काय म्हणती? साडी नेसू नको.
अरे तिला काय बिन साडीची नेतोस काय लग्नात मिरवायला?
अगं साडी नको म्हणजे शालू नेस असं म्हणतोय मी. तुझा नेहमी उलटा अर्थ उलटा अर्थ उलटा अर्थ घेते तू. तुझ्यामुळे मी बदनाम झालोय.
असू दे
सगळे लोक मला डबल मिनिंग वाला म्हणतात, माहितीये का?
ग बस, असू दे.
तुझ्यामुळं शहाणपणा करते. काय तमाशा लावलाय, तमाशा लावलाय, काय बघताय? चला मध्ये चल. मायला हात मध्ये चल ना. तुला किती वेळा मी सांगितलं की तू कशाला सगळी कामं करतीस? आहे ना मग.
सासूबाई,
अगं कशाला वरती आता? गप ना गप ना. तू तू पोटू येत ना मग. आईचं काय हात मोडलं काय काम करायला? म्हाताऱ्याला झाड भरली काय?
सासूबाई,
अगं कलेक्टर म्हणजे मोठा माणूस पडतो तो. हो सांग.
अरे मला बी बघायचा होता तो किलिक्टर का फिलिक्टर आहे तो.
हा काय बोलणं काय बोलणं, किलिक्टर का फिलिक्टर? marathi माणसाने ध्यानात ठेवा आहे. marathi माणसाला marathi नाही आलं तरी चालेल, पण इंग्लिश स्वच्छ बोललं पाहिजे. किलिक्टर का फिलिक्टर, कलिकटर असं बोला.
कलिकटर
कलिकटर बघायचंय, बघायचंय का तुला?
होय.
चल माझ्या बरोबर आत्ता चल.
आणि आळंदीला कोण तुझा बा जाईल? अरे आज एकादशी, त्यात कार्तिकी.
हा पण एकादशी काय उद्या येणार नाही का? पुन्हा नाही येणार कधी? आणि देव काय आनंदी सोडून पळून जातोय का? पुन्हा बघायला मिळणार नाही? मिळेल का नाही? पण हा कलेक्टर परत बघायला मिळणार नाही. हा लय दुर्मिळ चीज आहे. तू एकदा बघ त्या कलेक्टरला, मग तू पण म्हणशील तू चीज बडी गय मस्त मस्त, तू चीज बडी गय मस्त.
गबस, राहू दे बाबा, मी आपले जाते आळंदीलाच.
तुझा तुझा पण लवकर ये, नाही तू त्या कुठे बसशील आणि अख्ख्या संसाराचा इकडे भजन लाल होऊन जाईल.
होय होय, माहिती आहे, लय शान आहेस त्यो.
सासूबाई,
काय ग?
पाया पडते.
अगं असू दे असू दे, औक्षवंत व्हा.
पडा पडा पाय पडा. काय किती वेळ पाय पडती का? सकाळी एकदा पाय पडलीस, त्यानंतर पूजा झाल्यावर एकदा पाय पडलीस, आंघोळ केल्यावर एकदा पाय पडलीस, आता एकदा पाय पडलीस, असं किती वेळा पाय पडायचं?
बाहेर जाताना पाया पडायचं असतं.
हो हो, आमची कंबर मोडल खाली वाकून वाकून.
पडा पाया, पडा पाया.
पडा काय हे आहे, पाय पडतो.
बाप झाला तरी अजून अक्कल आली नाही.
<laughs> आता बाप व्हायचा ना अकलेचा काय संबंध आहे? आमच्या बापाला अक्कल होती का? तरी पण आम्ही झालो का नाही?
आता एक दिन ठेवून, आणि हे बघ एक लक्षात ठेव, हिला चांगली सांभाळून घेऊन जा आणि सांभाळून घेऊन ये.
हा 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 नाही, ते तिला सांगतोय पोट घरी ठेवून चल, आपली भानगड लोक दाखवायला नको.
हा, गर्दी जाऊ नकोस, पोटाला धक्का बिक्का लागल. हा, अरे का बस.
बाई जवळ बोलायला काय हरकत आहे?
बघा ना, पडा पाया.
पुन्हा पाय पडू?
अवय, अवय.
पाय पडतो हा.
अरे अरे असू दे असू दे असू दे.
आणि हे बघ आहे, तू आता जत्रा जातीस, आळंदीला जपून जा, गर्दीत शिरायचं नाही, पोटाला धक्का बिक्का लागत, धक्का लागल माणसांचा.
हा हा, होय नाही. अरे
आणि हे बघ, देवाच्या पाया पडताना डोळ झाकायचं नाही.
हा हा
हा, डोळ झाकला की दागिना गोल. आता एकच बोरमाळ शिल्लक राहिली, प्रत्येक खेपेला दागिना चुरला जातोय.
हा.
अहो गप्प बसा, पडा पाया.
बर बर, येऊ मी.
अगं राहू दे राहू दे राहू दे, जाऊ.
चला आता चला, पुन्हा पाया पडायला लागेल.
सांभाळून जावा. हा.
बर चला.
चला चला चला, हळू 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 चल घ्या, पोट खाली पडल.
या साहेब, या या. नमस्कार साहेब, नमस्कार नमस्कार.
नमस्कार. हॅलो.
बरं झालं आपण आलात, फार बरं वाटलं. या ना, या. अरे खुर्ची आण रे. हो ठेव. साहेब बसा ना आपण, बसा ना, बसा.
आहा, सुरेख, अप्रतिम.
अरे बापरे, तुम्ही? नमस्कार नमस्कार.
कुठून शिकलात आपण ही कला?
ही कला परमेश्वराने दिली हो. खरं म्हणजे आबा आमचा गुरु.
फारच सुरेख सनई वाजवतात आपण, फारच सुरेख. आज माझे कान तृप्त झाले. आज आपण माझ्याबरोबर आतमध्ये चलावं. नाही, जेवणासाठी आपण माझ्याबरोबर आतमध्ये चलावं.
आपल्यासारख्या मोठ्या माणसाबरोबर नको नको, आमची हीच जागा खरी आहे हो.
नाही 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 नाही, आज आपण आत आमच्याबरोबर चलावं.
नको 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 नको, कशाला उगाच, नको नको.
आपल्या सहवासाचा आम्हालाही लाभ द्यावा. वा वा, एवढा सुरेख कलाकार, एवढा सुरेख सनई वादक.
मी
सावकाश होऊ द्या मंडळी, पाहिजे ते मागून घ्या.
नमस्कार नमस्कार
सावकाश होऊ द्या, अजिबात लाजायचं नाही.
नमस्कार.
या साहेब इकडे या.
हो.
अरे आपण अजून सुरुवात नाही केलीत, करा सुरुवात.
अरे काय सुरुवात करा.
अहो बसा ना गोविंदराव.
मी आपल्या बाहेरच बसतो साहेब.
छे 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 छे, अहो आपल्यासारखा थोर कलावंत आज आमच्या पंक्तीला आहे, हा आमचा सन्मान आहे. बसा बसा, लाजू नका. जेवायला सुरुवात करा, चला.
अहो हा वाजंत्री आमच्यावर पंक्तीला जेवणार असेल तर आमच्यापैकी कुणी जेवणार नाही. उठा मंडळी.
अहो थांबा थांबा, मी त्याला आत्ता बाहेर काढतो. थांब गोविंदा.
का
साहेब, याच्या जेवणाची व्यवस्था मंडपाच्या बाहेर केलेली आहे.
पण का?
अहो हा हलक्या जातीचा आहे, वाजंत्री आहे. पण पंक्तीचे लोक म्हणतात की हा जर आमच्या पंक्तीला बसला तर पंगत बाटेल.
पण मी याच्याबरोबरच पंक्तीला बसू इच्छितो.
अहो पण साहेब हा एकदम हलक्या जातीचा आहे.
<laughs> तुम्हाला माझी जात माहितीये? मी याच्याच जातीचा आहे.
आपण कलेक्टर आहात साहेब.
तो कलाकार आहे.
हा सराईवाला आहे. अहो कलेक्टर कुठे, वाजंत्री कुठे?
अच्छा, म्हणजे कलेक्टर झाल्यावर माणसाची जात मरते वाटतं.
तसं नाही साहेब, इतर लोक म्हणतात की.
इतर लोकांशी मला काही देणं घेणं नाहीये. गोविंदराव चला जाऊया आपण. जी माणसं माणसांच्या जातीशी खेळतात त्यांच्या पंक्तीला मीही बसू इच्छित नाही. गोविंदराव चला जाऊया आपण.
साहेब
Shut up!
पाहिलंस, तुझ्यामुळे झालं हे सगळं. Shut up! एक शब्दही बोलू नकोस.
त्यांनी मला इथे आणलं.
तू जर आला नसतास तर हे रामायण घडलं नसतं.
अहो पण त्यांनी आणलं ना.
जित्या, बामण्या, याला धक्के मारून बाहेर काढा.
अहो त्यांनी मला मला मला.
चला.